महाराष्ट्रातील बावीस तेवीसला विद्यार्थी संख्या शेवटच्या वर्गाची पूर्ण नसल्यामुळे ज्या शाळा, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांना अद्यापही अनुदान मिळालं नाही, त्यांच्या संदर्भात आकाश राठोड, वायदंडेजी यांच्या माध्यमातून अडीच वर्ष संघर्ष सुरू आहे. मागील अडीच वर्षात समीर सावंत यांनी आम्हाला सांगितलं होतं की चौदा ऑक्टोबरचा जी आरमध्ये तुमचा मुद्दा आहे, चोवीस पंचवीसला विद्यार्थी संख्या असल्यामुळे तुम्हाला अनुदान मिळेल. त्यानुसार आपण शिक्षणाधिकारी कार्यालयाकडून एका शाळेचं रिजेक्शनचं पत्रही मिळवलं, त्यावर कारवाई सुरू होती. पण हे वायदंडे साहेब काल सावंत साहेबांना भेटले आणि त्यांनी सपशेल सांगितलं की तुमचा मुद्दा मंत्रिमंडळाच्या बैठकीत नाही, चौदा ऑक्टोबरचा जी आर अधिग्रहित होतो आहे, त्यामुळे तो आता लागू राहणार नाही आणि नवीन जी आरमध्ये तुमचा मुद्दा नाही. त्यामुळे ही तसं पाहिलं तर शॉकिंग न्यूजच आहे. परंतु मी आज तुमच्या सगळ्या बांधवांना घेऊन काही संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो. याच्यावर आता एकच उपाय आहे की शिक्षण मंत्र्यांसोबत एक बैठक अर्जंट करावी लागणार आहे. त्याच्यासाठी मी मंगळवारी इथं वायदंडे सरांना सोबत घेऊन येईल आणि शिक्षण मंत्र्यासोबत जितक्या लवकर या प्रश्नावर भेट लावता येईल तितक्या लवकर, म्हणजे एक आठवड्याच्या आत ती बैठक लागेल अशी व्यवस्था करेल. शिक्षण मंत्र्यांकडून हा मुद्दा जर सुटला नाही तर आम्हाला मुख्यमंत्र्यांकडे जावं लागेल, त्यासाठीही आम्ही तयार आहोत. आणि तिसरी शेवटचं, शासनाने कुठे ऐकलंच नाही तर आम्हाला कोर्टात देखील जावं लागणार आहे, त्या कोर्टाच्या तयारीत देखील आम्ही सर्व आहोत. आता माझं म्हणणं तुर्तास एवढंच आहे की तुम्ही थोडासा धीर धरा, फोन करू नका फारसे, म्हणजे सांगताना प्रत्येकाला फार कंटाळा येतो एकच उत्तर. बावीस तेवीसची शेवटच्या वर्गाची पटसंख्या नसल्यामुळे ज्यांना अद्यापपर्यंत अनुदान मिळालं नाही त्यांच्यासाठी युद्धस्तरावर येत्या पंधरा दिवसात प्रयत्न करून त्यांचा मुद्दा घेतो कुठल्याही पद्धतीने, शिक्षण मंत्र्याकडून किंवा मुख्यमंत्र्याकडून. आणि झालंच नाही तर तुमच्यासाठी मी स्वतः पंधरा दिवसानंतर कोर्टात जातो. तुर्तास एवढेच. तुम्ही पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, लढतोय. धन्यवाद.